आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बीएससी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बीएससी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील 3 वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बीएससी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या 3 वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम पसंती म्हणून बीएससी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर 10% विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. चीनी बांधवांना भारताचे प्रवेशद्वार खुले होणार. भारत चीनचे संबंध सुधारत असताना भारत सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. 5 वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर भारत आता चीनी नागरिकांसाठी पर्यटक व्हिसा पुन्हा सुरू करणार आहे. ही प्रक्रिया औपचारिकपणे गुरुवार दिनांक 24 जुलैपासून सुरू होणार आहे. चीनमधील भारतीय दूतावासाचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वेईबो वर अपडेट शेअर केले आणि व्हिसा अर्जाची प्रक्रिया शेअर केली आहे. दिनांक 24 जुलै 2025 पासून चीनी नागरिक भारताला भेट देण्यासाठी पर्यटक व्हिसासाठी अर्ज करू शकतात. त्यांनी प्रथम वेब लिंकवर व्हिसा अर्ज फॉर्म ऑनलाईन भरावा आणि तो प्रिंट करावा. त्यानंतर वेब लिंकवर अपॉइंटमेंट घ्यावी. त्यानंतर त्यांना भारतीय व्हिसा अर्ज केंद्रात अर्ज सादर करण्यासाठी पासपोर्ट, व्हिसा अर्ज फॉर्म आणि इतर संबंधित कागदपत्रे घेऊन जावे लागतील, असे भारतीय दूतावासाने जारी केलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. राज्यांच्या विधेयक मंजुरीसाठी कालमर्यादा शक्य.
राज्य विधिमंडळांनी मंजूर केलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा असावी का, यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेसंदर्भात त्यांनी न्यायालयाला 14 प्रश्न विचारले आहेत. न्यायालयाने या प्रकरणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारांकडून म्हणणे मागवले आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 जुलै रोजी होणार आहे. संविधानिक मुद्द्यावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला 14 प्रश्न विचारले आहेत. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या 5 सदस्यीय घटनापीठाने मंगळवारी केंद्र आणि राज्य सरकारांकडून म्हणणे मागवले आहे. सरन्यायाधीश भूषण गवई तसेच न्यायमूर्ती सूर्यकांत, विक्रमनाथ, PS Narasimha आणि AS Chandurkar या 5 न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर विधेयक मंजुरीच्या कालमर्यादेबाबत सुनावणी झाली आहे. उद्योजक शिरीष गोगटे यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा साजरा. उद्योजक शिरीष गोगटे यांनी विविध क्षेत्रांमध्ये अभिमानास्पद अशी कामगिरी केल्यानंतर आता एक उत्कृष्ट दाते अशी ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे त्यांचे दातृत्व कौतुकास्पद आहे, असे विचार आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बॅडमिंटनपटू पद्मश्री प्रकाश पदुकोण यांनी व्यक्त केले. येथील स्वरूप नटरगी चित्रपटगृहात बुधवारी उद्योजक शिरीष गोगटे यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. बेळगाव स्पोर्ट्स क्लब आणि बेळगाव बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिरीष गोगटे यांच्या जीवनावरील चित्रफीत सादर करण्यात आली. यामधून त्यांचा जीवनपट उलगडला. या कार्यक्रमात शिरीष गोगटे आणि रोहिणी गोगटे यांना प्रकाश पदुकोण आणि त्यांच्या पत्नी उजाला पदुकोण यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तत्पूर्वी संजीवाचार्य वाळवेकर यांच्या हस्ते मंत्रोच्चारण करून शिरीष गोगटे यांच्या शतायुषी जीवनासाठी प्रार्थना करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला बेळगाव स्पोर्ट्स क्लबचे संस्थापक अविनाश पोद्दार यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तसेच शिरीष गोगटे यांच्या कार्याचा परिचय करून दिला. बॅडमिंटनपटू उमा शेट्टी यांनी प्रकाश पदुकोण यांचा परिचय करून दिला. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर प्रभाकर कोरे, आशा कोरे, किरण ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणात शिरीष गोगटे यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. शिरीष गोगटे यांना मानपत्र तसेच म्हैसूर पगडी, शाल आणि पुष्पहार अर्पण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. मार्कंडेय नगर इथे शालेय विद्यार्थ्यांना विषबाधा. मार्कंडेय नगर येथील एका वसतिगृहामधील मुलांना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडला आहे. यामध्ये सुमारे 30 मुलांना उलट्या आणि जुलाब सुरू झाल्यामुळे वैद्यकीय उपचारासाठी मच्छे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच काही गंभीर अवस्थेतील मुलांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. वसतिगृहातील भोजनामध्ये पाल पडल्याचे निमित्त झाल्यानंतर मुलांना उलट्या आणि जुलाब सुरू झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेनंतर नागरिकांनी मुलांच्या आरोग्यासाठी वसतिगृहाकडे धाव घेतली. त्यांना तातडीने उपचार सुरू करण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
पोलिसांकडून 1.5 लाखाचा गांजा जप्त, दोघांना अटक. अंमली पदार्थांविरोधातील आपली मोहीम पोलिसांनी तीव्र केली आहे. मंगळवारी दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोघा जणांना अटक करून त्यांच्याकडील गांजाचा साठा जप्त करण्यात आला. एकूण 16.14 ग्रॅम हेरॉईन तसेच 1074 ग्रॅम गांजा आणि रोख रक्कम 1320 रुपये जप्त करण्यात आले. त्याचबरोबर एक आयफोन आणि एक दुचाकी वाहन असा एकूण 1,38,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे कार्तिक सिद्धाप्पा मल्लाडद, वय 25, राहणार शिवाजीनगर आणि मलिक साब उर्फ मलिक जान मकबूल साब सनदी, वय 26, राहणार हिरेहट्टी होळी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव अशी आहेत. कंटेनर आणि ट्रकच्या धडकेत एक ठार. भाजी वाहतूक करणाऱ्या भरधाव वेगातील कंटेनरने रस्त्याशेजारी थांबलेल्या ट्रकला धडक दिल्याने घडलेल्या अपघातात कंटेनरचा क्लीनर जागीच ठार झाला. तसेच चालक जखमी झाल्याची घटना मंगळवारी रात्री बेळगाव जांबोटी रस्त्यावरील किणये गावानजीक घडली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्याचे नाव मधु कल्लाप्पा अष्टेकर, वय 40, राहणार बिजगर्णी असे असून जखमीचे नाव शुभम चौगुले, राहणार बिजगर्णी असे आहे. याबाबतची माहिती अशी की काल मंगळवारी रात्री भाजी भरलेला एक कंटेनर बेळगावहून गोव्याच्या दिशेने निघाला होता. त्यावेळी जांबोटी रस्त्यावर रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कंटेनर चालकाला किणये गावाजवळ रस्त्याशेजारी थांबलेल्या ट्रकचा अंदाज आला नाही. परिणामी कंटेनरची ट्रकला जोरदार धडक बसली. या अपघातात क्लीनर मधु अष्टेकर हा जागीच ठार झाला. मंगाई यात्रोत्सवात भाविकांची अलोट गर्दी. वडगावची ग्रामदेवता मंगाई देवीच्या यात्रोत्सवाला मंगळवारपासून उत्साहात प्रारंभ झाला आहे. या यात्रोत्सवाच्या निमित्ताने वडगाव परिसरातील सर्वच रस्ते गर्दीने फुलून गेले आहेत. तसेच मंदिराचा परिसर देखील भक्तांच्या उत्साहाने सजला आहे. या यात्रेत पशुहत्या करू नये असे आवाहन विश्व प्राणी कल्याण मंडळाचे दयानंद स्वामी यांनी केले आहे. गेल्या 2 वर्षांपासून दयानंद स्वामी शहरातील सर्वात मोठी जत्रा असणाऱ्या वडगाव यात्रेवेळी पशुहत्या केली जाऊ नये यासाठी प्रयत्न करीत आहेत. याबाबत काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून त्यांनी पशुहत्येवर बंदी आणण्याची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी ही बंदी लागू असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर यात्रेच्या मुख्य दिवशी दयानंद स्वामींनी देवीचे दर्शन घेतले. दरम्यान भक्तांचा सागर देवीच्या दर्शनासाठी लोटला आहे. गर्दीमुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही अनुचित प्रकारांना थारा मिळू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे सांगण्यात आले. रस्त्यातील जखमी युवकासाठी पोलीस आयुक्तांची तातडीची मदत.
बेळगाव शहरात सोमवारी रात्री झालेल्या एका अपघातात पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी कर्तव्यापलीकडे जाऊन माणुसकीचे दर्शन घडविले. बी शंकरानंद मार्गावर दुचाकी आणि कारची समोरासमोर टक्कर होऊन एक जण जखमी झाला होता. अपघातानंतर काही क्षणातच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलीस आयुक्तांनी जखमी तरुणाला त्यांच्या सरकारी वाहनातून जिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचाराची व्यवस्था केली. तसेच यामधून एक आदर्श निर्माण केला. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथे संपले. धन्यवाद.